कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
अस्सलाम वालेकुम. हमारे जो मसला में पानी पुरवठा का जो काम चालू है, हमारे बाईपास पे गोलवाड़ी फाटे के सामने जो पाइपलाइन रखी हुई है, डी आई पाइप, वो कल तीन तारीख को हमारे पाइपलाइन चोरी को गए हैं।
म्हसळा शहरातून पंचवीस लाख किमतीचे दोनशे तीस पाईप चोरीला. म्हसळा प्रतिनिधी नईम दळवी. म्हसळा शहरात सध्या खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. या योजनेच्या कामासाठी म्हसळा बायपास रोड येथे उतरवण्यात आलेले अंदाजे पंचवीस लाख रुपये किमतीचे दोनशे तीस पाईप अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेले आहेत. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हे पाईप काही दिवसांपूर्वी जेसीबीच्या सहाय्याने त्या ठिकाणी उतरवण्यात आले होते. त्यामुळे इतक्या वजनदार पाईपची चोरी जेसीबी किंवा कोणत्याही यंत्राशिवाय कशी झाली, याबद्दल नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केले जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. चोरीमागील कारणे, जबाबदार व्यक्ती आणि वापरलेले साधन यांचा तपास लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. या पाईप चोरीमुळे पाणीपुरवठा योजनेचे काम काही काळासाठी ठप्प होण्याची शक्यता असून स्थानिक प्रशासनाकडून लवकरच या प्रकरणावर उपाययोजना केली जाण्याची अपेक्षा आहे. के के न्यूज कोकणसाठी प्रतिनिधी नईम दळवी, म्हसळा.
दो सौ तीस पाइप जो चोरी हुए है, हमने प्रशासन के पास कंप्लेंट की है. हमको इंशाल्लाह ये पूरी तरह से इसके ऊपर कार्रवाई करेंगी, ऐसी उम्मीद है हमारे को प्रशासन से.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.